मुंबईच्या विक्रोळीत ट्रकच्या अपघातात 4 जणांचा मृत्यू झालाय. रस्ता खचून ट्रकचं चाक खड्ड्यात अडकलं आणि यावेळी बाजूलाच उभ्या असलेल्या नागरिकांचा ट्रक खाली चिरडून मृत्यू झालाय. यापैकी तिघांचा जागीच मृत्यू झालाय तर एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचं कळतंय. ज्या ठिकाणी हा अपघात झाला त्या ठिकाणचा रस्ता निकृष्ट दर्जाचा असल्याचा आरोप देखील करण्यात आलाय आणि या घटनेनंतर ट्रकसह चालकालाही ताब्यात घेण्यात आलाय.
ये हादसा करीबन 11:35 को हुआ. गाड़ी पीछे रिवर्स गई, फिर टर्न मारने के बाद गाड़ी घूम रही थी ऐसी, फिर आगे से पीछे जाते टाइम पे पीछे का टायर दब गया जगह पे, क्योंकि ये काम पूरा लूज काम किया था. इसके लिए मैं यहाँ का नागरिक के नाते के, रहवासी के नाते के हिसाब से मेरा एक कहने का मतलब है कि वो इधर का जो कॉन्ट्रैक्टर है, इधर जिसने बनाया है, उसको पहला अरेस्ट कीजिए.
मुलुंडमध्ये एका कारला आग लागल्याची घटना घडलेली आहे. एलबीएस मार्गावर असलेल्या CNG petrol पंपाजवळ या कारनं अचानक पेट घेतला. दरम्यान शर्थीच्या प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये, मात्र कारचं मोठं नुकसान झालंय. वाशिम शहराजवळ असलेल्या अकोला हैदराबाद महामार्गावर एका झाडानं पेट घेतला. रेल्वे गेट समोरील झाडाला अचानक आग लागल्यानं एकच खळबळ उडाली. यावेळी महामार्गावर वाहनांचा खोळंबा झाला. दरम्यान घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचत आग विझवली आणि त्यानंतर महामार्गावरील वाहतूक सुरळीत झाली. वाढत्या तोट्यामुळे बंद पडलेल्या जेट एअरवेजच्या याचिकेला हायकोर्टानं नकार दिलाय. जेटला पुनरुज्जीवित करण्याची मागणी करणारी याचिका मुंबई हायकोर्टात करण्यात आली आहे. मात्र या प्रकरणात हस्तक्षेप करण्यास हायकोर्टानं नकार दिला. वकील मॅथ्यू नेंदुरपारा यांनी हायकोर्टात ही याचिका दाखल केली आहे. जेट एअरवेजला पर्यायी गुंतवणूकदार मिळेपर्यंत रिझर्व्ह बँक आणि केंद्र सरकारनं आर्थिक मदत करावी अशी मागणी त्यांनी केली होती. लोकसभा निवडणुकीसाठी दुसऱ्या टप्प्याअंतर्गत राज्यात सरासरी 63% मतदान झालंय. निवडणूक आयोगानं ही माहिती दिली आहे. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत बुलढाण्यात 57.9%, अकोल्यामध्ये 54.45%, तर अमरावतीमध्ये 55.43%, हिंगोलीत 60.69%, नांदेडमध्ये 60.88%, परभणीमध्ये 58.50%, उस्मानाबादेत 57.4%, सोलापुरात 51.98% इतकं मतदान झालंय. बुलढाण्यातील 4 गावांपैकी 2 गावांनी मतदानावर बहिष्कार कायम ठेवलेला आहे, त्यामुळे 0 मतदान झालेलं आहे. मूलभूत सुविधा नसल्यानं भिंगारा, 40 टापरी, गोमाल 1 आणि गोमाल 2 या गावांना अनंत अडचणींचा सामना करावा लागतोय. नागरिकांनी मतदानावरील बहिष्कार कायम ठेवत केंद्राकडे पाठ फिरवली आहे.
लातूर जिल्ह्यातील सोनेगाव इथल्या ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकला. गावातील रस्त्याच्या रखडलेल्या प्रश्नावरून गावकऱ्यांनी हा निर्णय घेतला. अनेकदा आंदोलनं आणि मागणी करूनही रस्त्याचा प्रश्न काही सुटला नाहीये आणि म्हणूनच गावकऱ्यांनी मतदानावर बहिष्कार टाकलाय. शिवाय प्रचारासाठी येणाऱ्या कार्यकर्ते आणि नेत्यांवरही गावबंदी घातली. लातूरमधल्या आनंदवाडी इथल्या ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकला. खरीप पीक विम्यात गाव वगळल्यानं इथले ग्रामस्थ नाराज आहेत. त्यामुळे त्यांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आणि यामुळे मतदान केंद्रावर शुकशुकाट पाहायला मिळाला. जालना जिल्ह्यातील बापकळ गावातील सर्वच मतदारांनी मतदानावर बहिष्कार टाकलाय. हे गाव जालना जिल्ह्यातील घनसावंगी विधानसभा मतदार क्षेत्रात येतं. गावाजवळचा हातवन पाणी प्रकल्प रखडल्यानं या गावकऱ्यांनी मतदानावर बहिष्कार टाकला. पाणी प्रकल्प रखडल्यानं गावात पाणी टंचाई असल्याचा गावकऱ्यांचा आरोप आहे. परभणीत मतदानाला गालबोट लागलंय. जिल्ह्यातील मानवत येथील शिवडीमध्ये संतप्त मतदारांनी पोलिसांची व्हॅन फोडली. शिवडी येथील मतदान केंद्राबाहेर मतदानापासून रोखल्याच्या रागातून मतदार आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. त्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव पोलिसांनी तात्काळ परिसरात जमावबंदीचे आदेश लागू केले आणि कर्फ्यू लावला होता. मात्र पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर परिसरातला तणाव निवळला.